नमस्कार मित्रांनो, शालार्थ पोर्टल पगार बिलाचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, शालार्थ पोर्टलमध्ये माहे मार्च 2025चं पगार बिल आपण मोबाईलच्या सहाय्याने कसं तयार करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच बांधवांचे कॉमेंट्स आहे की सर, प्रत्येक महिन्याचं जे शालार्थ पगार बिल असते ते टाकत चला, त्याचा व्हिडिओ टाकत चला. तर मित्रांनो, मार्च 2025चा बिल आपण कसं तयार करायचं याची माहिती आपण जाणून घेणारच आहोत. तर यामध्ये मित्रांनो, महत्त्वाचं हे असणार आहे की या महिन्यामध्ये आपल्याला काही टॅब तिथे काढाव्या लागणार आहे, काही लावाव्या लागणार आहे, सोबतच काही कपाती बंद करायची आहे, काही सुरू करायचे आहे. तर याची संपूर्ण सविस्तर डेमोसहित माहिती मी आपल्याला देणार आहे. एक बिल मी तयार करून दाखवणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ पगार बिल माहे मार्च 2025 आपल्या मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे कसं तयार करायचं याचं लाईव्ह डेमो जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, शालार्थ पोर्टलवर आपण मार्च 2025चं बिल तयार करण्यासाठी आपल्या मोबाईलवर अगदी सहजपणे आपण तयार करणार आहोत नेहमीप्रमाणे आणि त्यासाठी आपल्याला आपली शाळा जी आहे ते लॉग इन करून घ्यावी लागणार आहे. तर मित्रांनो, मार्च 2025चं जे शालार्थ पे बिल असणार आहे यामध्ये बरेचसे काही चेंजेस असणार आहे. कोणत्या टॅब आपल्याला काढायचे आहे, कोणत्या टॅब आपल्याला लावायचे आहे, सोबतच आपल्याला कोणत्या कपाती बंद करायच्या आहे, कोणत्या सुरू करायच्या आहे. आणि मार्चमध्ये काही चेंजेस होते, त्यामुळे हे जे बिल आहे लेट झालेलं आहे. परंतु आता ते बिल आपण कसं तयार करायचं आणि कोणते चेंजेस असणार आहे हे सर्व आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर मी एक शाळा इथे लॉग इन करून, तर मित्रांनो बघा, ज्या शाळेचं मला बिल तयार करायचं आहे ती शाळा मी आता लॉग इन करून घेतलेली आहे. तर दर महिन्यामध्ये आपण शालार्थ पोर्टलचे बिल जे आहे ते तयार करताना व्हिडिओ बघत आहोत, त्यामुळे आपल्याला या सर्व गोष्टी माहीत आहे. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो, मार्च 2025चं आपण बिल तयार करताना सगळ्यात अगोदर आपण जाणार आहोत वर्क लिस्ट या टॅबमध्ये. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर इथे बघा, काही नवीन टॅब येणार आहे, त्यामध्ये आपल्याला पेरोलमध्ये जायचं आहे. पेरोलमध्ये गेल्यानंतर सगळ्यात अगोदर मित्रांनो काही टॅब जे आहे ते आपल्याला बंद करायचे आहे आणि काही सुरू करायचे आहे. तर त्यासाठी आपण सर्वात अगोदर इथे Employee Eligibility for Allowances and Deduction he G tab आहे यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचे जे काही कर्मचारी आहे त्यांचे नावं अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. तर इथून मित्रांनो ज्या काही टॅब आपल्याला काढायच्या आहे, ज्या लावायच्या आहे, त्या आपल्याला इथून अगोदर लावून घ्याव्या लागणार आहे. तर जसं फेब्रुवारी 2025ला आपल्याला अपघात विमा कपात करायचा होता, तो आपण कपात केलेला आहे, तो वर्षातून एकदाच असतो, त्यामुळे ती टॅब आपल्याला बंद करावी लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो इन्कम टॅक्स जो आहे तो पूर्ण कपात झालेला आहे फेब्रुवारी 2025मध्ये, त्यामुळे या महिन्यामध्ये इन्कम टॅक्स कोणाचाही कपात करायचा नाही आहे, त्यामुळे इन्कम टॅक्सची टॅबसुद्धा आपल्याला बंद करायची आहे. आणि मित्रांनो आपल्याकडे जर DAचा एरियस जर काढत असेल या महिन्यामध्ये तर आपल्याला ती टॅब लावून घ्यायची आहे. आमच्याकडे ते एरियस वेळेवर आता कॅन्सल केलेले आहे, लावणार नाही आहे, त्यामुळे आम्हाला ती टॅब वगैरे लावायची नाही आहे. तर बघा, आता मी आपल्याला प्रत्यक्ष दाखवणार आहे. इथे एका कर्मचाऱ्याच्या नावावर मी क्लिक केलेलं आहे. अशा पद्धतीच्या आपल्यासमोर टॅब आलेले आहे.
तर इथे बघा, हे अलाउन्सेस आहे आणि हे डिडक्शनच्या टॅब आहे. तर इथे मित्रांनो, जसं आता जर आपल्याकडे जर एरियस लावायचे सूचना असतील तर आपल्याला इथे जो हा बेसिक एरियस आहे, DA arrears आहे, यामध्ये त्या टॅब आपल्याला टिक करून घ्याव्या लागणार आहे आणि आमच्याकडे आता नाही आहे, त्यामुळे मी त्या टॅब लावणार नाही. आता दुसरी इकडे जे आहे, या डिडक्शनच्या ज्या टॅब आहे मित्रांनो, यामध्ये काही टॅब आपल्याला काढाव्या लागणार आहे. जसं यामध्ये बघा, ग्रुप ॲक्सिडेंटल इन्शुरन्स ही जी टॅब आहे, ही मागच्या महिन्यात आपण लावून घेतलेली होती. आपल्याला तो अपघात विमा कपात करायचा असतो वर्षातून फेब्रुवारी महिन्यात, तर ती टॅब आता मी काढून घेणार आहे. त्यासाठी या निळी टिक जी आहे काढून घ्यावी लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता इन्कम टॅक्स या महिन्यामध्ये कपात करायचं नाही कोणत्याच कर्मचाऱ्याचं, त्यामुळे इन्कम टॅक्सची टॅबसुद्धा मी येथे बंद करणार आहे. तर या दोन्ही टॅब मला ज्या काढायच्या होत्या त्या मी काढलेल्या आहे. लावायची टॅब माझ्याकडे कोणतीच नाही आहे. जर आपल्याकडे एरियस वगैरे निघत असेल तर आपल्याला या टॅब लावून घेता येणार आहे. तर बघा, हे सर्व चेंजेस करून आपल्याला इथे हे जे सेव्हचं बटन आहे, या सेव्हच्या बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्हच्या बटनवर मी क्लिक करतो. इथे एक कन्फर्मेशन येणार आहे, "Do you want to submit" म्हणून. याला ओके करून घ्यायचं आहे आणि हे लगेचच सबमिट होणार आहे या कर्मचाऱ्यासाठी. बघा, रेकॉर्ड इन्सर्टेड सक्सेसफुली म्हणून आलेला आहे. याला ओके करतो मी. त्यानंतर पुन्हा याला आपण क्लोज करू आणि आता दुसरा कर्मचारी जो आहे त्याच्या त्या टॅब आपण लावून घेणार आहोत. तर त्याच पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर मला इथे इन्कम टॅक्सची टॅब कमी करायची आहे आणि त्यानंतर ग्रुप ॲक्सिडेंटल इन्शुरन्स ही सुद्धा टॅब काढून घेतलेली आहे आणि याला मी सेव्ह करून घेतो. सेव्ह केल्यानंतर इथे कन्फर्मेशन आलेलं आहे आणि हे लगेचच आता सेव्ह होणार आहे. तर मित्रांनो बघा, आता इथचं काम आपलं झालेलं आहे. टॅब आपल्याला लावायच्या होत्या, काढायच्या होत्या, त्या आपण करून घेतलेले आहे. आता याला क्लोज करून घेतो मी. क्लोज केल्यानंतर आता परत जाणार आहोत आपण वर्क लिस्ट या टॅबमध्ये. वर्क लिस्टमध्ये आपण जाणार आहोत आता परत, कारण आता आपल्याला बिल बनवायचं आहे. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर पेरोल, पेरोलमध्ये गेल्यानंतर इथे बघा, पेरोल जनरेशन व्ह्यू म्हणून आहे ही जी टॅब, इथून आपल्याला बिल तयार करावं लागते. तर इथे मी जातो आता. यावर गेल्यानंतर पुन्हा दोन टॅब आपल्यासमोर येणार आहे, जनरेट रिजनरेट पे बिल आणि व्ह्यू अप्रूव्ह डिलीट बिल. तर पहिली जी टॅब आहे जनरेट करण्यासाठी बिल, यावर मी क्लिक करून घेणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, हा इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. इथे आपल्याला बाय डिफॉल्ट इथे जे इयर आहे 2025 आलेला आहे. इथे मंथ आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर बघा, मंथ सिलेक्ट करण्यासाठी त्यावर आपण क्लिक करणार आहोत. जो महिना आहे तो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जसा मार्चचा आता बिल बनवायचा आहे, मार्च याला मी टिक करतो. आता इथे मार्च आलेला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, बिल नंबर जो आहे इथे हा आपल्याला सिलेक्ट करावा लागणार आहे. त्यासाठी सिम्पली आपल्याला यावर क्लिक करायचं आहे. इथे आपल्या शाळेचं नाव येणार आहे किंवा त्या बिल ग्रुपचं नाव येणार आहे, त्याला आपल्याला टिक करून घ्यायचं आहे. आता आपला बिल ग्रुप वगैरे सिलेक्ट झालेला आहे, सर्व आपण सिलेक्ट केलेलं आहे. आता सिम्पली खाली आपल्याला जे टॅब दिसत आहे जनरेटची पहिली, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता हे जे बिल आहे आपलं, हे जनरेट होणार आहे अगदी सहजपणे. तर बघा, आपल्याला मेसेज आलेला आहे, "Change statement and pay bill generated successfully" म्हणून, म्हणजे आपलं बिल जनरेट झालेलं आहे. याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपलं जे बिल आहे ते अशा पद्धतीने दिसणार आहे आणि याचं जे स्टेटस असणार आहे हे पे बिल जनरेटेड म्हणून असणार आहे. तर हे बिल मित्रांनो आपल्याला फॉरवर्ड करावं लागते DDO 2ला. तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे बिल चेक करून घ्यायचं आहे. चेक करण्यासाठी आपण रिपोर्टमध्ये जाणार आहोत. रिपोर्टमध्ये गेल्यानंतर तिथे ऑल रिपोर्ट करणार आहोत आपण. ऑल रिपोर्ट केल्यानंतर आपल्याला इथे मंथ आणि इयर सिलेक्ट केलेलं आहे. बिल डिस्क्रिप्शन यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्या शाळेचं नाव येणार आहे किंवा बिल ग्रुपचं नाव येणार आहे, याला टिक करायचं आहे आणि सिम्पली इथे शो रिपोर्ट जे आहे यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. इकडे बघा, इथे मेन रिपोर्ट आणि अदर रिपोर्ट म्हणून आहे. यामध्ये मेन रिपोर्ट जे आहे यावर आपण टिक करणार आहोत. टिक केल्याबरोबर तिथे काही सब रिपोर्ट येणार आहे. तर जसं इनर आहे, आउटर आहे, तर इनरमध्ये आपली सर्व डिटेल्स असते. तर आपल्याला इथून हे बिल आपलं चेक करून घ्यावं लागणार आहे. जसं मित्रांनो आपला जो महागाई भत्ता आहे तो आता 3% वाढलेला आहे, तर तो बरोबर झालेला आहे की नाही. HRA आपला 9 वरून 10% झालेला आहे, तो बरोबर झालेला आहे का नाही हे बघून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आमच्याकडे या महिन्यामध्ये जे आपलं 6-8 महिन्याचं एरियस होतं ते लावणार होते या महिन्यामध्ये, परंतु काही कारणास्तव ते लावणार नाही आहे. त्यामुळे आमची बिलंसुद्धा लेट झालेली आहे. जर आपल्याकडे आत्तापर्यंत बिलं झालेले असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा तसं. तर बघा आता हे जे बिल आहे इथे संपूर्ण DA वगैरे आपला 53% झालेला आहे आणि HRA जो आहे तो 10% इकडे झालेला आहे. तर संपूर्ण हे जे बिल आहे हे बरोबर आहे. तर आता मी याला इथून क्लोज करून घेतो आणि इथे बघा आता याला आपण क्लोज करून घेणार आहोत. क्लोज केल्यानंतर हा सुरुवातीचा इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. तर मित्रांनो आपलं बिल जनरेट आपण केलेलं आहे, आपलं बिल बरोबर आहे. तर आता आपल्याला हे जे बिल आहे हे फॉरवर्ड करावं लागणार आहे DDO 2ला. तर त्यासाठी आपण परत जाणार आहोत वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर इथे आपल्याला पेरोल आणि पेरोलमधून मित्रांनो बघा इथे पेरोल जनरेशन व्ह्यू हे जे आहे इथे आपण टिक करणार आहोत. इथे टिक केल्यानंतर आपण बिल जनरेट करण्यासाठी या पहिल्या टॅबवर आपण गेलेलो होतो सुरुवातीला. आता आपलं बिल जनरेट झालेलं आहे, तर त्याला आपल्याला फॉरवर्ड करायचं आहे. तर फॉरवर्ड करण्यासाठी खालची जे टॅब आहे यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर परत आपलं बिल अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. तर इथे आपल्याला 2-3 ऑप्शन असणार आहे मित्रांनो. हे जे बिल आहे हे आपल्याला इथून फॉरवर्ड करता येणार आहे किंवा चुकलेलं असेल तर डिलीटसुद्धा करता येणार आहे. तर दोन्ही टॅब इथे आपल्याला मिळणार आहे. तर आता आपल्याला हे बिल फॉरवर्ड करायचं आहे. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला हे बिल जे आहे ते सिलेक्ट करावं लागणार आहे. सिलेक्ट करण्यासाठी इथे चेकबॉक्स जो आहे हा छोटासा गोल, यावर आपल्याला टिक करायचा आहे. यावर टिक केल्यानंतर तो निळ्या रंगामध्ये येणार आहे आणि आता हे बिल सिलेक्ट झालेलं आहे. तर आता आपण याला फॉरवर्ड करणार आहोत. तर त्यासाठी फॉरवर्ड बिल या ऑप्शनवर आपण टिक करणार आहोत. त्यावर क्लिक केल्याबरोबर do you wish to forward pay bill to level 2 DDO, म्हणजे DDO 2ला आपल्याला फॉरवर्ड करायचं आहे का असं कन्फर्मेशन तिथे येणार आहे. याला ओके करायचं आहे. ओके केल्याबरोबर बघा पे बिल फॉरवर्डेड सक्सेसफुली म्हणून आलेलं आहे. याला सिम्पली ओके करून घेणार आहोत आपण. आता आपलं बिल फॉरवर्ड झालेलं आहे DDO 2ला आणि स्टेटस बघा, अगोदर इथे बिल जनरेटेड होता, आता फॉरवर्डेड आलेला आहे. तर मित्रांनो शालार्थ पेबील माहे मार्च 2025चं पेबील आपण कसं तयार करायचं, त्यामध्ये जे काही चेंजेस आहे, जसं काही टॅब, कोणत्या टॅब आपल्याला काढायच्या आहे, कोणत्या लावायच्या आहे, कोणत्या कपाती बंद करायच्या आहे, कोणत्या सुरू करायच्या आहे, याची संपूर्ण सविस्तर इत्यंभूत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे आणि आपलं बिल जे आहे ते जनरेट करून घेतलेलं आहे. तर शालार्थ पेबील माहे मार्च 2025चं बिल आपण आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे कसं तयार करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित आपण बघितलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.